काय शिवम तसं? श्री स्वामी समर्थ. परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. एक जण आहे लाईव्हला. बोला दादा, कुठून आहात तुम्ही? जय शिवराय तुम्हाला. नको ना शिवानी, शांत बैस बरं एका ठिकाणी. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? श्री गणेश्वर महाराज. श्री स्वामी समर्थ. दोन जण आहे लाईव्हला. बोला काहीतरी, कमेंट टाका. जय शिवराय तुम्हाला. तानाजी दादा म्हणतात लाईक डन ताई, धन्यवाद. पप्पू येस म्हणतात हाय. पाऊस चालू आहे का दादा तुमच्याकडे?
पप्पू दादा तुम्ही पण लाईक करा. तानाजी दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार तुम्हाला पण. पप्पू दादा म्हणता नाही. ठीक आहे दादा, तुमची मर्जी. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. पाऊस नाही म्हणले का लाईव्हला? आई कमेंट्स नीट वाचा बरं. Like done. हो ना, तुमचे वाचले ना. तानाजी दादा म्हणतात लाईक डन दादा. ताई पाऊस नाही नाही म्हटलं, मी लाईक केलं आहे. हो का, धन्यवाद. तनुजा आहे, तनुजा आहे म्हणतात. हो का, स्वागत आहे तुमचे. हा ते मी तानाजी म्हणले त्याच्यामुळं. तनुजा आहे का, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. पाऊस नाही म्हटलं. आनंद येस म्हणतात. नाही ताई, पाऊस नाही आहे का तुमच्याकडं पण? तनुजा म्हणतात तानाजी नाही हो. नाही हो ताई, लक्षात आलं मला, माझी इंग्लिश थोडी कच्ची आहे. बोला तनुजा ताई, आपण कुठून आहात? स्वागत आहे तुमचे लाईव्हला. आवरले का सगळे काम तुमचे? श्री स्वामी समर्थ परत एकदा सगळ्यांचे जय शिवराय. बोला पप्पू दादा, आनंदी अस बोला. सात जण आहे लाईव्हला. बोला तनुजा ताई, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पण लाईव्हला. शिवानी काय बांधलं ते तसं येड्यावानी कपडे कपडे बांधून ठेवले. बोला पप्पू दादा.
काय करते? आनंद एस म्हणतात तुम्ही
आणि
शुभम कमेंट पाय बघ बरं एवढं.
खालच्या.
हे आनंद एस दादाचे.
हाय ताई.
नाही नाही,
तनुज का?
हे हे.
आनंद, तुमच्याकडे आहे का पाऊस?
हो दादा, पाऊस चालू आहे सकाळचा, त्याच्यामुळे शांत घरात बसलेलं आहे, काही काम करू द्यायना पाऊस. नऊ वाजेपासून पाऊस चालू आहे आमच्याकडं. तुमच्याकडे दादा?
व्हिडिओ कसं झोपायचं ते मस्त लागत.
हो चालू आहे. हो का दादा? सगळीकडे सांगितलेला आहे हा पाऊस. काय चालू आहे बाकी तुमचं मग? श्री स्वामी समर्थ परत एकदा तुम्हाला.
खरं खर्च जायचं.
चार जण लाईव्हला.
दहा मिनिटं झोप.
दोन जण आहे लाईव्हला, बोला.
असं लाईट पडली असं असतं तुझ्या हाताने किती पडणार आहे ना, असं लाईट केला तर झोप असं
दोन जण आहे लाईव्हला.
साडी काय
स्वागत आहे परत एकदा लाईव्हला. एक दोघं येत आहे लाईव्हला पण बोलत नाही, कमेंट नाही करत आहे.
मम्मी कोणता
श्री स्वामी समर्थ परत एकदा सगळ्यांना. रामकृष्ण हरी.
इलेक्ट्रिक.
का बरं ग? काय करते शिवानी? काय घेतलं तू? राडा नको करू बर का.
पडले कुठं पडले ते?
श्री स्वामी समर्थ. बोला, दोघ जण आहेत लाईव्हला. बोला आनंद दादा. तनुजा ताई स्वागत आहे तुमचे पण लाईव्हला. नंदू दादा म्हणतात हाय. बोला नंद किशोर गाडेकर, स्वागत आहे तुमचे पण. न करणार आहे. विनायक दादा म्हणतात सोनं चोरी करणारा करना करायला आलो होतो पण घरी काय नाही, घरी काही सापडलं नाही. हो का दादा? उशामध्ये कुठं ठेवलेलं असेल मग. नंदकिशोर म्हणतात हाय तुम्हाला. हाय तुम्हाला पण, स्वागत आहे तुमचे दादा लाईव्हला. विनायक दादा बघ मग काय चालू आहे विनायक दादा, पाऊस चालू आहे तिकडे? श्री स्वामी समर्थ परत एकदा. रामकृष्ण हरी तुम्हाला. बोला गाडेकर, काय चालू आहे? कसा चालू आहे पाऊस तुमच्याकडे? काय झालं शिवानी?
काही नाही.
एका ठिकाणी बस ना मग. हम्म.
तिला साडेतीन लागते.
हाय हाय. शुभम इकडे पाच मिनिटं इकडे.
हा.
हम्म.
मेरे पास
नाही नाही शिवाजी हम्म?
हाय होदाजी.
हिंदी थी.
विनायक दादा म्हणतात
सकाळपासून जेवण नव्हतं केलं, आता जेवण करते.
हो का? इतका उशीर का बरं दादा? खूप उशीर झाला जेवण करायला. शिवाजी दादा कोण आहे?
शिवराज.
शिवराज दादा हाय तुम्हाला पण लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
झालं ना आता? चल.
काय झालं रे
चल ना,
शिवराज दादा, काय झालं तुम्हाला? स्वागत आहे तुमचे पण लाईव्हला. शिवराज दादा म्हणतात यू शुभम काय
विनायक तेच Shivraj your name your name.
हे your name you name you name म्हणतात. माझे का?
हा.
माझं नाव रविता आहे दादा. मराठीतून कमेंट टाकल्यावर चांगलं होईल, मला वाचायला पण सोपं जाईल. माझं नाव रविता आहे, रविता गायकवाड.
कोणीकडे झोपायचं?
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा.
इकडे झोपायचं.
कुठून आहात तुम्ही शिवराज दादा? कुठून आहात? कोणतं गाव तुमचं? वाके वाके. तुमच्या गावाचं नाव आहे का हे वाके?
शिवराज.
नितीन दादा आले. स्वागत आहे दादा तुमच्या लाईव्हला. हाय म्हणतात ते. जय शिवराय.
दिसायला पाहिजे मला. काका नाही शकत आपण.
तीन जण आहे लाईव्हला. नमस्कार परत एकदा सगळ्यांना. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
मला
नितीन दादा स्वागत आहे तुमचे. कुठून आहात म्हणलं तुम्ही? कोणतं गाव तुमचं?
माझे
तुला इथं व्हायचंय ना?
श्री स्वामी समर्थ.
मम्मी
हम्म हा झोपा.
आमचं घर दाखव ना. ए मम्मी, आमचं घर दाखव ना. आमचं घर दाखव ना.
हालू नको.
मम्मी, आमचं घर दाखव.
हालू नको मला काम करतो.
मम्मी, आमचं घर दाखव ना. कुठं आमचं रे?
आता नीट करून घ्यायचं.